एम एन टीच्या वतीने आपले सर्वांचे स्वागत. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. अगदी कालच सगळ्या नगर परिषद नगरपालिकांच्या अर्ज भरण्यात आले आणि पक्षसंस्था संघटना कामाला लागलेल्या आहेत. बरेच वर्षानंतर या निवडणुका येत आहेत, त्यामुळे अ, अतिशय उत्साहाचं वातावरण दिसते. पक्षीय भूमिकांवर लोक कायम आपलं खापर फोडत असले तरी निवडणुकीशिवाय पर्याय नाही म्हणून चुकीच्या माणसाला परत ते मतदान करतील याच्यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. कारण लोकांनी निवडणुका ह्या केवळ किंवा लोकशाही ह्या केवळ निवडणुकांपुरत्याच समजलेल्या आहेत. निवडणुका म्हणजेच लोकशाही. ही जी काही परिभाषा आहे लोकशाहीची ही फार चुकीची आहे आणि ही मांडणी वारंवार राज्यकर्त्याकडून यायला लागलेली आहे. त्यांनी कुठलेही सामाजिक आर्थिक उत्थान व्हावं यासाठी प्रयत्न केलेले नाही आहे. आम्हाला निवडून द्या, आम्हाला निवडून द्या असा सारखा घोषा लावत ते लोकांची मतं विकत घेतात, साम दाम साम दाम दंडभेद वापरतात आणि लोकही त्याच लोकांना बळी पडतात. जेव्हा सामाजिक कार्यकर्ते ही भूमिका घेतात निवडणुकीच्या संदर्भात तेव्हा त्यांना ते यश येत नाही. प्रत्यक्ष निवडणुकीमध्येही त्यांना फारसं यश मिळत नाही. याबद्दल प्रेमकुमार बोके सर आपल्याला सांगतील की हे असं का घडते, म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांना लोक का स्वीकारत नाही, राजकीय नेता लाख नालायक असेल तरी त्याच्या मागे का जातात. मित्रांनो, प्रेमकुमार बोके सर यावर मार्गदर्शन करतील. थोडक्यात त्यांचा परिचय, एक सामाजिक कार्यकर्त्यातूनच मोठे झालेले आहेत. संभाजी ब्रिगेड, त्यानंतर सामाजिक वेगवेगळ्या ज्या संस्था संघटना आहेत सातत्याने त्या संघटनांच्या माध्यमातूनही ते प्रचार प्रसार करतात. सर संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ता सुद्धा आहेत आणि पूर्ण हयात सामाजिक आंदोलनामध्ये सरांनी घात घालवलेली आहे. सर, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, सरळ थेट प्रश्न करतोय मी की राजकीय पडघम हे वाजायला लागलेले आहेत. निवडणुकांमध्ये आपापल्या पक्षांनी आपले उमेदवारही उभे केलेले आहेत. नंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतीलच. परंतु आजचा जो विषय आहे सामाजिक कार्यकर्त्यांसाठी निवडणुका जिंकणे कठीण, आपला काय अनुभव आहे? म्हणजे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्त्यांना लोक का स्वीकारत नाहीत किंवा स्वीकारतात तर ते कशा पद्धतीने?
नमस्कार गावंडे सर. अतिशय महत्त्वाचा विषय आपण आज या ठिकाणी चर्चेसाठी घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून राजकारणामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं यश प्राप्त व्हायला पाहिजे ते का होत नाही या विषयावर आपण एक चर्चा घडवून आणलेली फार महत्त्वाची आहे. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि लोकशाहीमध्ये निवडणुका लढवून वेगवेगळ्या सभागृहांमध्ये प्रवेश करावा लागतो. लोकशाहीचं हे सर्वात महत्त्वाचं अंग आहे. त्यामुळं जोपर्यंत आपण निवडणुका लढवत नाही तोपर्यंत आपण कोणत्या तरी सभागृहामध्ये पोहोचू शकत नाही, हे वास्तव आहे. त्यामुळं निवडणुका लढवणं प्रत्येकाला अत्यावश्यक आहे किंवा भाग आहे. त्यामुळं जेव्हा वेगवेगळ्या निवडणुका लागतात तेव्हा अनेकांना असं वाटते की आपण निवडणूक लढवावी आणि लोकांमध्ये जावं आणि त्या माध्यमातून लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे वेगवेगळे सभागृह आहेत त्या सभागृहांमध्ये आपण जावं आणि लोकांचे प्रश्न सोडवावे अशी अनेकांची इच्छा असते. त्यामध्ये दोन प्रकारचे लोक असतात. एक पूर्णतः शंभर टक्के राजकारण करणारे राजकीय मंडळी, विविध राजकीय पक्षांचे नेते पुढारी, आणि दुसऱ्या प्रकारचे लोक असतात जे आयुष्यभर पूर्ण हयातभर सामाजिक काम करतात, सामाजिक कार्यकर्ते म्हणून ते लोकांमध्ये वावरत असतात आणि सर्वत्र त्यांचा परिचय असतो. त्यांनाही सुद्धा असं वाटतंय की आता पाच वर्षानंतर निवडणुका येतात, त्यामुळं आपण सतत पाच वर्षापर्यंत लोकांच्या संपर्कात असतो, सहवासात असतो, त्यांच्या कामी पडतो, तर त्यामुळं आपण सुद्धा निवडणुका लढवल्या पाहिजे आणि आपण एखाद्या सभागृहात जाऊन आणखी जर सत्तेचा आधार मिळाला तर याच्याही पेक्षा आपण चांगलं काम करू शकतो अशी भावना असणं साहजिक आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या निवडणुका लागल्यानंतर काही सामाजिक कार्यकर्ते आपापल्या भागात, आपापल्या परिसरात निवडणुका लढण्याचा प्रयत्न करतात. बहुतांश सामाजिक कार्यकर्ते हे अपक्ष म्हणून उभे राहतात, कारण कोणत्याही राजकीय पक्षांकडून फारशा तिकीट त्यांना मिळत नाही आणि मग अपक्ष उभे राहिल्यानंतर त्यांना अशी एक अपेक्षा असते की आपण वर्षभर लोकांसाठी रस्त्यावर असतो, लोकांची कामं करतो, त्यांच्या मदतीला संकट काळात धावून जातो, तर निश्चितपणे लोक आपल्याला निवडून देतील, कारण आपल्याला ओळखणारे, आपल्याला परिचित असणारे असंख्य लोक आपल्या भागात आहेत.
हे त्यांना वाटते. परंतु निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर त्यांना मात्र फारसं यश मिळत नाही. काही अपवाद वगळता बहुतांश सामाजिक कार्यकर्ते राजकारणाच्या फडामध्ये अपयशी ठरतात, ती निवडून येत नाही. आणि जे लोक ऐन वेळी निवडणुकीमध्ये उतरतात, लोकांच्या फारसे परिचयाचे नसतात किंवा वर्षभर ते कुठेही लोकांना दिसत नाही, लोकांची कामे करताना आढळून येत नाही, असे लोक मात्र प्रचंड पैसा असल्यामुळे किंवा निवडणुकीच्या त्या पंधरा वीस दिवसामध्ये पूर्णतः पैशाचा खेळ करत असल्यामुळे निवडून येतात आणि आयुष्यभर लोकांसाठी झटणारा सामाजिक कार्यकर्ता मात्र मागं पडतो. ही अत्यंत खेदाची बाब आहे आणि अत्यंत गंभीर सुद्धा आहे. लोकशाहीमध्ये या गोष्टीवर आपण सर्वांनीच सार्वजनिक जीवनामध्ये वावरणाऱ्या लोकांनी अत्यंत गांभीर्यानं चिंतन करण्याची आवश्यकता आहे. कारण जे लोक लोकांसाठी अहोरात्र झटतात, लोकांची कामं करतात, ते सभागृहामध्ये जायला पाहिजे. कारण तिथं गेल्यानंतर ते निश्चितपणे चांगलं काम करू शकतात, कारण त्यांना लोकांची कामं कशी करावी याचा अनुभव असतो. ते सतत लोकांमध्ये वावरत असतात, लोकांच्या अडचणी, समस्या, प्रश्न काय आहे हे ते जवळून पाहत असतात. आणि सभागृहात गेल्यानंतर त्या ठिकाणी काही अधिकार प्राप्त होतात भारतीय संविधानानं दिलेले. तुम्ही जेव्हा सामाजिक कार्यकर्ता असता तेव्हा तुम्ही लोकां स्वतःच्या बळावर काम करता, स्वतःच्या मेहनतीवर काम करता. तुम्हाला कोणते शासकीय अधिकार नसतात, प्रशासकीय अधिकार नसतात. पण जर तुम्ही एखाद्या सभागृहात पोहोचले तर त्या ठिकाणी तुम्हाला भारतीय संविधानाने दिलेले अनेक अधिकार प्राप्त होतात. त्या ठिकाणी स्पेशल निधी असतो सरकारनं दिलेला, आणि मग त्या माध्यमातून तुम्हाला लोकांची कामं करणं सहज सोपं जाते. परंतु दुर्दैवाची बाब अशी की ज्या सामाजिक कार्यकर्त्यांना त्या सभागृहात पोहोचण्याची इच्छा असते ती मात्र त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही.
बरोबर सर.
यावर आपण कुठंतरी ती चर्चा करणं आवश्यक आहे. हा,
सर, आपण सांगताय त्याप्रमाणे की त्यांच्या हातात एक दुधारी शस्त्र सामाजिक कार्यकर्त्याच्या हातात राहते. एक सामाजिक जाणीवेपोटी तो काम करतोच, आपली पदरमोड करून, आणि जेव्हा तो सभागृहात जातो त्याला संविधानाने जे काही अधिकार दिलेले असतात त्याचाही तो चांगल्या पद्धतीने उपयोग करतो. मात्र काय कारण असू शकते की सामाजिक कार्यकर्त्यांना दुर्लक्षित केल्या जातंय किंवा त्याची दखल घेतली जात नाही, अशी कोणती कारणं आहेत? कारण त्या कारणावर चर्चा होणं आवश्यक.
बरोबर आहे.
आज ह्या मागच्या काही वर्षांमध्ये लोकांची निवडणुकीकडे बघण्याची मानसिकता पूर्णतः बदललेली आहे. पूर्वीपेक्षा निवडणुकीचा जमाना किंवा निवडणुकीचा माहोल हा फार वेगळा झालेला आहे आणि मागील काही वर्षामध्ये निवडणुका म्हणजे फक्त पैसा, पैशाच्या बळावरच निवडणुका लढल्या जातात असा एक समज लोकांमध्ये जाणून बुजून निर्माण करण्यात आलेला आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की चांगले माणसं निवडणुकीमध्ये येऊ नये, चांगल्या लोकांनी राजकारणामध्ये पडू नये आणि आपण चांगले माणसं जर राजकारणामध्ये आले तर जे पैशाच्या बळावर निवडून येणारे लोक आहेत त्यांना कुठंतरी आळकाठी निर्माण होऊ शकते. आणि म्हणून यांनी लोकांमध्ये असं वातावरण निर्माण केलं आहे राजकीय मंडळींनी, प्रत्येक पक्षाचा, याला सगळ्याच पक्षाची मंडळी जबाबदार आहे की निवडणुका लढण्यासाठी पैसा पाहिजे, निवडणुका लढायची असेल तर तुमच्या जवळ प्रचंड संपत्ती पाहिजे, पैसे असल्याशिवाय तुम्ही निवडणुकीमध्ये टिकू शकत नाही, टिकाव धरू शकत नाही. आणि या राजकीय लोकांनी या निवडणुकीच्या महिनाभराच्या काळामध्ये लोकांना सुद्धा या अशा प्रकारचे पैसे वाटप असतील, खाऊ पिऊ घालणं असेल किंवा लोकांना महिनाभर पूर्ण जे काही जवळचे कार्यकर्ते असतात त्यांच्यासाठी सगळ्या सोयी करणं असेल, अशी सवय लावलेली आहे. आणि ही सवय, या पैशाची सवय मोठे मोठे राजकीय पक्षाचे नेते पुढारीच पूर्ण करू शकतात. सर्वसामान्य कुटुंबातला राजकारणात उतरलेला सामाजिक कार्यकर्ता लोकांच्या या इच्छा अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, कारण त्यांना काम केलेलं असते लोकांचं, पण त्याच्यावर पैसा नसतो, तो फाटका असतो आणि त्यामुळं कोणाला मटण पाहिजे असेल, दारू पाहिजे असेल, पार्ट्या पाहिजे असतील तर तो देऊ शकत नाही. परिणामी लोक असं म्हणतात की याच्याकडे पैसा नाही, हा प्रचार साहित्य याच्याकडे नाही, हा जोरात प्रचार करू शकत नाही. मग आणि त्यामुळं मानसिकता पहिलेच अशी बनवून टाकतात लोक की हा निवडूनच येऊ शकत नाही. राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या तुलनेमध्ये याच्यापाशी सगळ्याच गोष्टी, पैसा, साधन सामुग्री, कार्यकर्ते कमी आहे आणि त्यामुळं हा निवडून येऊ शकत नाही अशी मानसिकता पहिल्यांदाच आपली जनता तयार करते. आणि तो प्रचाराला आला की माणूस चांगला आहे, माणूस खूप छान आहे असं त्याच्या तोंडावर त्याची तारीफ करते, परंतु प्रत्यक्ष मात्र मतदानाला जाताना सामाजिक कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष करून कोण्यातरी पैसेवाल्या राजकीय व्यक्तीला मतदान केल्या जाते आणि सामाजिक कार्यकर्ता इतकं वर्षभर काम करून सुद्धा निवडणुकीमध्ये पराभूत होतो. याला जसे राजकीय लोक जबाबदार आहेत, त्याला त्याचप्रमाणे जनता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जबाबदार आहे. लोकांना हे समजायला पाहिजे की हे राजकीय कार्यकर्ते फक्त निवडणुकीपुरते आपल्या जवळ येतात, परंतु आपल्या परिसरातला एखादा सामाजिक कार्यकर्ता मात्र वर्षभर आपल्या कामात पडतो, अडीअडचणीला धावून येतो, रात्री बेरात्री तो आपल्यासाठी मदतीला येतो, त्याला आपण मतदान केलं पाहिजे. असं न करता जो महिन्यामध्ये निवडणुकीत पैशाच्या भरोशावर माहोल निर्माण करतो त्याच्या मागे जनता जाते.
बरोबर.
याला राजकीय पक्ष तर मोठ्या प्रमाणात जबाबदार आहेत, परंतु या राजकीय पक्षाच्या आर्थिक मोहजालाला बळी पडलेली जनता सुद्धा मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हे खरं आहे सर. हे असं पण आहे की हे राजकीय पक्ष साम दाम दंडभेद याचा वापर करतात आणि मग आपण कुठेतरी कमी पडतो यासाठी की ते कोणावर आश्रित आहेत आणि हेच आपलं कल्याण करू शकतील. म्हणजे त्यांचं अल्प जरी स्वप्न असलं किंवा त्यांच्या गरजा असल्या तरीही राजकारणी लोक आपल्याला सोडू शकतात. मग कोंबड्या बकऱ्या गाव स्तरावर त्यांना दिल्या जातात. टीनपत्रे असतील, घरकुल असेल, कास्ट सर्टिफिकेट काढणे, ह्या फार छोट्या छोट्या गोष्टी तो त्याच्याकडे ते परावलंबित्व पण आलेलं आहे. आणि पैशाचा खेळ तर आपण सांगताच आहात, आणि कोणी जर असा उभा राहण्याचा प्रयत्न केलाही तरी त्याच्या विरोधातलं षडयंत्र ही रचले जाते. आणि मग ही भावना पक्की होते की हा उभा राहू राहिला पण याच्याकडे मॅन पॉवर नाही आहे, यांच्याकडे यंत्र पॉवर पॉवर नाही आहे आणि त्यामुळे याला यश मिळणार नाही. आणि मग यशच नाही किंवा त्याला उभा जरी राहिला तरी निवडूनच येत नाही, निवडून येत नाही तर मग आपल्याला वोट कशाला द्यायचं. म्हणजे तिथे तुम्हाला हे वाटत नाही का की मताची किंमत नाही आहे? बाबासाहेबांनी one man one vote one values, हा आपल्या मताची किंमत तो पहिले तरी मीठ मिरच्यासाठी वापरत होते, आता कोंबडी आणि बाटलीसाठी वापरले जाते. तर मताची किंमत नसणे हा एक आधार म्हणावा लागेल का?
बरोबर आहे, बरोबर आहे. आपण मागच्या अनेक वर्षापासून पाहतो आहे की निवडणुकीच्या पूर्वी राजकीय पक्ष वेगवेगळ्या घोषणा देतात, वेगवेगळ्या योजना जाहीर करतात आणि त्या माध्यमातून लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. आपण जर पाहिलं तर आताच महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या मागं विधानसभेच्या, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारनं पंधराशे रुपये प्रत्येक महिलेला देण्याची घोषणा केली आणि आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी मतदान त्यावेळी त्या घोषणा करणाऱ्या राजकीय पक्षांना केलेलं आहे. म्हणजे राजकीय पक्षांना सुद्धा समजलं की लोक आता पैसे दिले की आपलं मत विकते. आपण जे म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अतिशय अमूल्य असा मताचा अधिकार दिला. पाच वर्षातून एकदाच आपण राजा बनतो. अंबानी अडानीलाही एकच मत आणि झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसालाही एकच मत. इतकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निदान पाच वर्षातून एकदा का होईना आपल्या सर्वांना समान पातळीवर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावर फार मोठे उपकार आहे, परंतु त्या उपकाराची जाण न ठेवता काहीतरी पैशाच्या आमिषानं, एखाद्या योजनेच्या आमिषानं. आता बिहारच्या निवडणुका झाल्या आहेत, पहिलेच दहा हजार रुपये त्या महिलांच्या खात्यामध्ये टाकून देण्यात आले आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला त्या राजकीय पक्षांच्या बाजूने गेल्या. म्हणजे सरळ सरळ हे आपलं मत विकणं आहे. आणि ज्या देशामध्ये मत विकलं जाते त्या देशामध्ये फार मोठं सामाजिक व्यवस्था परिवर्तन किंवा फार लोकांच्या समस्या कोणत्या राजकीय पक्षानं सोडवाव्या अशी अपेक्षा सुद्धा आता करणं चुकीचं आहे. कारण तुम्ही जर पैशामुळे तुमचं मत त्या राजकीय पक्षांना विकत असाल तर ते राजकीय पक्ष सुद्धा तुम्हाला गृहीत धरतात. आणि आता आपण यांना पंधराशे रुपये दोन हजार रुपये दिलेले आहे, आता एक प्रकारे आपण हे मतदार विकत घेतलेले आहे अशी त्या राजकीय पक्षांची भावना होते. आणि मग एकदा निवडून आल्यानंतर ते लोकांकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही, स्वतःचेच खिसे भरण्याचं ते काम करतात. आणि त्यामुळे तुम्ही म्हटल्याप्रमाणे मताचं मूल्य काय आहे हे अजूनही या भारतातल्या लोकांना समजलेलं नाही.
Sir
सामाजिक कार्यकर्त्यांच्या बाबतीत असंच होते की हा निवडून येत नाही त्यामुळे आपलं मत वाया जाते, याला मत देऊन फायदा नाही. आपलं मत वाया जात असेल तर एखाद्या दुसऱ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना द्यावा, मग तो कोणी असो, तो चांगला असो, वाईट असो, खराब असो, गुंडगिरी करणारा असो, भ्रष्टाचारी असो, त्याला लोक मत देऊन टाकतात आणि एका चांगल्या माणसाला पराभूत करतात.
sir
भारतीय लोकशाहीची अवहेलना करण्यामध्ये निव्वळ आपण राजकीय पक्षांनाच दोष देऊन चालणार नाही, त्यांचं ते कामच आहे, त्यांना ते निवडून जायचं असते. पण ज्या लोकांसाठी खऱ्या अर्थानं ही लोकशाही निर्माण झालेली आहे, ज्या सर्वसामान्य जनतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून अनेक हक्क आणि अधिकार बहाल केलेले आहे, त्या हक्क आणि अधिकाराला पायदळी तुडवण्यासाठी जनता मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे. आणि ही जनता एकदा मग हे राजकीय पक्षाचे नेते आले आणि यांनी मग कोणते कामं केले नाही, आपल्या कामाकडे दुर्लक्ष केलं की त्या राजकीय लोकांना शिव्या द्यायला सुरुवात करते.
sir
परंतु ते राजकीय नेते मात्र कधीच ऐकत नाही.
sir
आपण अनेकदा पाहतो की अनेकदा हे राजकीय नेते बोलत असतात की आम्ही तुम्हाला ही योजना दिली, आम्ही तुमच्या खात्यात दोन हजार रुपये टाकले, पंधराशे रुपये टाकले, आता बोलण्याचं काही गरज नाही, असे अनेक स्टेटमेंट वेगवेगळ्या मंत्र्यांचे आपण अनेकदा पाहिलेले आहे. ते आता राजकीय पक्ष, त्यांचे नेते जनतेला जुमानायला अजिबात तयार नाही. जनतेची मानसिकता सर्व राजकीय पक्षांना समजलेली आहे, त्यामुळं सगळा हा खेळ गोंधळ आपल्या देशामध्ये सुरू झालेला आहे.
सर ही एक बाजू आहेच, पण सामाजिक आंदोलनातला कार्यकर्ता हा जेव्हा आणखी मोठा मोठा होत जातो, फुले शाहू आंबेडकर सांगता सांगता मोठा होतो, बाबासाहेब शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, तिकडे राजमाता जिजाऊ यांचा इतिहास सांगता सांगता जसा मोठा होतो, नंतर तो कुठल्या तरी दावणीला बांधला जातो. जे विषमतावादी आहेत, जे याच महापुरुषांचे मारेकरी आहेत, आणि अशा वेळेला समाजाचा जो भ्रम निराश होतो किंवा समाजामध्ये एक त्याविषयीची जी काही त्या व्यक्तीची प्रतिमा जी घसरते, त्याला हा एक त्याचा किनारा असू शकतो का, कंगोरा असू शकतो का, की विश्वासार्हता ही कायम ठेवत ठेवल्या जात नाही, त्याला अपवाद असतातही, मला पूर्णतः असं म्हणता येणार नाही, पण बरेच असे नेते जे सामाजिक आंदोलनातून पुढे गेले ते कुठले तरी दावणीला बांधल्या गेलेले आहेत, जे विषमतावादी संघटना आहेत, भाजप सारखे, आर एस एस सारख्या ठिकाणी गेलेले आहेत. मग सामान्य लोकांनी विश्वास ठेवायचा तरी कसा?
हा, हे सुद्धा याच्यामध्ये सुद्धा काही अंशी सत्यता आहे. सामाजिक चळवळीमध्ये, विशेषतः पुरोगामी चळवळीमध्ये काम करणारे अनेक सामाजिक कार्यकर्ते सामाजिक चळवळीमध्ये नाव, गाव, प्रसिद्धी, वलय प्राप्त झाल्यानंतर काही राजकीय पक्षांच्या दावणीला बांधले जातात, यामध्ये सत्यता आहे. आणि बरीचशी मंडळी त्या त्या सामाजिक क्षेत्रामधून राजकारणात गेलेली आहे. तर कदाचित त्यामुळं लोकांचा विश्वास उडत असेल किंवा हे आपण यांना किती मोठं केलं तरी ते कोणातरी राजकीय पक्षाच्या किंवा विरोधी विचारधारेच्या लोकांना जाऊन मिळतात. परंतु सर्वच मंडळी असं करत नाही, काही मोजके लोक आहे. बाकी अनेक सामाजिक शेकडो कार्यकर्ते आपण पाहतो महा देशाच्या विविध भागामध्ये, जे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांचा जो परिवर्तनवादी पुरोगामी विचार आहे त्यांना घेऊन अहोरात्र काम करतात. त्यांना सुद्धा विविध राजकीय पक्षांकडून संधी अनेकदा मिळण्याची शक्यता असते, त्यांना सुद्धा आमंत्रण येतात. परंतु हे कार्यकर्ते इतके निष्ठावान असतात, इतके पक्के असतात की ते कष्टाचं जीवन, कठीण जीवन, संघर्षमय जीवन जगणं पसंत करतात, परंतु ते कोणत्याही राजकीय पक्षाच्या दावणीला बांधले जात नाही. काही लोक अपवादात्मक असतात, परंतु त्यांच्यामुळे सगळेच लोक अशा प्रकारचा विचार करतात असंही आपल्याला म्हणता येणार नाही. आणि लोकांचा विश्वास, आता तुम्ही जे म्हणता की लोक तुम्ही कितीही चांगलं काम करा, कितीही करा, भारतामध्ये अनेक मोठे सामाजिक मोठमोठे म्हणजे भारतामध्ये प्रसिद्ध असणारे लोक आहेत, ते अनेकदा निवडणुकीमध्ये उभे सुद्धा राहिलेले आहेत. लोकांनी त्यांचं डिपॉझिट जप्त करून टाकलेलं आहे. जे खऱ्या अर्थानं मोठमोठे सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांना महाराष्ट्र ओळखत होता, देश ओळखत होता, आणि त्यांनाही वाटलं चला आपण निवडणुकीमध्ये उभे राहून संधी घेऊन पाहू, परंतु पैसेवाल्या राजकीय पक्षांच्या ताकदीसमोर ते पराभूत झाले. लोकांनी त्यांच्या कामाची कदर केलेली नाही. त्यामुळं याच्यामध्ये हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे की लोकांची मानसिकता कशी आहे. लोक राजकीय पक्षाचं चिन्ह असल्याशिवाय किंवा राजकीय मोठ्या पार्टीकडून तो उमेदवार असल्याशिवाय त्याला स्वीकारायला तयार नाही. भारतात एक लोकांची मानसिकता अशी आहे की मोठ्या पार्टीचा उमेदवार पाहिजे, मोठ्या पक्षाचा उमेदवार पाहिजे. आपल्या देशामध्ये छोटे छोटे पक्ष आहे, खूप चांगलं काम करतात, सामाजिक क्षेत्रामध्ये त्या पक्षांचं काम आहे. सगळेच राजकीय पक्ष काही खराब नसतात.
अनेक राजकीय पक्षामध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांमध्ये छोटे पक्ष आहे, त्यांना अजून जनतेची मोठ्या प्रमाणात मान्यता मिळाली नाही आणि त्या पक्षाकडून लोक राजकारणामध्ये निवडणूक लढवतात. परंतु लोक म्हणतात लहान पक्ष आहे, छोटा पक्ष आहे, हे निवडून येणार नाही, आपलं मत वाया जाईल. पहिल्यांदा इच्छा असते की चांगला कार्यकर्ता आहे, चांगला माणूस आहे, पण नंतर विचार करतात माहोल, राजकीय मोठे पक्ष माहोल निर्माण करतात स्वतःच्या बाजूनं, पैशाच्या बळावर, बॅनर पोस्टरबाजीच्या बळावर, मोठमोठे कार्यक्रम आयोजित करून, मोठमोठे भाषणं आयोजित करून, नेत्यांना आणून, आणि मग शेवटी लोकांची मानसिकता अशी होते की हा निवडून येत नाही, याला मतदान करून फायदा नाही, त्यामुळे आपण मोठ्या राजकीय पक्षांना मतदान केलं पाहिजे, हा त्यामधला भाग. आणि तुम्ही जे म्हटलं की सामाजिक कार्यकर्ते खऱ्या अर्थानं तिकडे दुसऱ्याकडे जातात, हा हे सत्य आहे. कदाचित त्यामधला असा एक भाग असेल, जशी लोकांची मानसिकता आहे तशीच त्या सामाजिक कार्यकर्त्यांचीही मानसिकता अशी होत असेल कधी कधी, वर्षभर इतक्या वर्षापासून आपण लोकांचं काम करून राहिलो, लोकांसाठी झटून राहिलो, रात्रंदिवस फिरून राहिलो, लोक आपल्या बाजूनं आपल्याला एक दोन निवडणुका जो लढते या सामाजिक क्षेत्रामधून तो पराभूत होते, त्याला तिकडे मोठमोठ्या ऑफर येतात, त्याची मानसिकता अशी होत असेल की इतके वर्ष काम करून इकडे यश प्राप्त होत नाही आणि लोक काही आपल्याला मत द्यायला तयार नाही, लोकांसाठी काम करून आता काही आपण फायदा नाही, चला एखाद्या पक्षाची ऑफर आली तिकडे चाललो जाऊ, आता बाकीचं उरलं सुरलं आयुष्य आपण आनंदात व्यतीत करू, अशी त्या सामाजिक कार्यकर्त्याची मानसिकता होण्याची शक्यता आहे. कारण का मनुष्य आहे, काही गोष्टी त्याच्यामध्ये नॅचरल येतात. आपण कितीही मोठमोठ्या गोष्टी करत असलो तरी कधी कधी माणसाचं मन त्या ठिकाणी परिवर्तन होऊ शकते आणि मग तो राजकीय पक्षाची भूमिका ठिकाणी जाऊन स्वीकारू शकतो असं मला वाटते.
तर सर, शेवटचा प्रश्न, ही परिस्थिती बदलायची असेल तर परत सामाजिक कार्यकर्त्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे? कारण राजकीय तुम्ही जे सांगताय की मोठा पक्ष असेल, पैसा असेल, थोडक्यात लोकांना झगमगाट पाहिजे असेल, ही धारणा, ही त्यांची जी मान्यता आहे ती आपल्याला तोडून काढायची आहे. एक सामाजिक आंदोलन उभं करून एक संविधानाने त्यांना जो काही मताचा अधिकार दिलेला आहे त्याचं मूल्य त्यांना समजावून एक पुनर्मांडणी करणं शक्य आहे का, पुनर्बांधणी करणं शक्य आहे का? कारण परिस्थिती फार बिकट होत चाललेली आहे. शेवटचा प्रश्न.
आपण आपण म्हटल्याप्रमाणे परिस्थिती अतिशय कठीण आहे, गंभीर आहे, परंतु अशक्य नाही हे मला सांगायचं आहे. मी सकारात्मक विचार करणारा एक सामाजिक कार्यकर्ता आहे. त्यासाठी लोकांचं प्रबोधन आणखी मोठ्या प्रमाणात करणं अत्यंत आवश्यक आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून जे लोक काम करतात ते प्रबोधन करतातच, त्यांचं आयुष्यच त्यासाठी ते गमावतात, परंतु संघटितपणे आणि लोकांना तुम्ही म्हटल्याप्रमाणे जे मत आपल्याला मिळालेलं आहे ते मत किती महत्वाचं आहे, किती अमूल्य आहे, या मतानं आपण काय करू शकतो हे अजूनपर्यंत लोकांना समजलेलं नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये फार सुंदर सांगितलं आहे, मत हे दुधारी तलवार, उपयोग न केला बरोबर, आपलाच उलटतो वार आपणावरी शेवटी. आपण जर या मताचा योग्य वापर केला नाही तर चुकीचे लोक निवडून येतात, मग ते भ्रष्टाचार करतात, कोट्यावधी रुपयाची माया गोळा करतात आणि मग आपण जेव्हा त्यांचं हे सगळे संपत्ती, हे साम्राज्य पाहतो तेव्हा आपणच त्या लोकांच्या विरोधात बोलायला लागतो. आणि म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी लोकांची मानसिकता बदलवण्यासाठी संविधानाचं महत्व किती आहे आणि त्या मताचं महत्व किती आहे, बाबासाहेबांनी हे किती अभ्यासपूर्ण आपल्याला सगळं आणून दिलेलं आहे, मिळवून दिलेलं आहे, याची जाणीव सामान्य लोकांना करून देणं गरजेचं आहे. त्यासाठी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचा वापर करावा लागेल, सोशल मीडियाचा वापर करावा लागेल, गावागावामध्ये जाऊन लोकांचं प्रबोधन करणं आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांनी किती मोठं काम केलं, ते समाजासाठी केलं आणि ते याच्यासाठी केलं नाही, या पद्धतीसाठी, ते आपल्यासाठी केलेलं आहे, हे लोकांना समजून सांगावं लागेल. तेव्हाच कुठं खऱ्या अर्थानं लोकांचं प्रबोधन होऊन सामाजिक कार्यकर्त्यांसाठी राजकारणामध्ये आशेचा किरण आपल्याला दिसू शकतो. लोकांची मानसिकता बदलवणं आणि लोकांना मताचं मूल्य आणि संविधानाचं मूल्य समजून सांगितलं तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपण बदल घडवून आणू शकतो, अशी आशा बाळगण्यास काहीच हरकत नाही असं मला वाटते.
जी जी. निश्चितच सर, प्रबोधनानेच ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहेत आणि भारतात आपली प्रबोधनाची चळवळ फार अशी खंबीर आहे आणि त्या चळवळीने बरेच बदल बघितलेले आहेत. राजकीय चळवळ उभी करायला फार वेळ लागणार नाहीये, ती फळं चाखायला फार वेळ लागणार नाही. मी पण सकारात्मकच ही चर्चा व्हावी या उद्देशाने आपल्याला काही प्रश्न केलेले आहेत तेव्हा आपले आभार व्यक्त करतोय, प्रेक्षकांचे सुद्धा आभार व्यक्त करतोय. मित्रांनो, उद्या परत भेटूया एका नवीन आणि वेगळ्या विषयासह. तोपर्यंत द्या विश्रांती. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. जय भीम. आपल्या चॅनलचे सर्व आभार.